नमस्कार. आज आपण बोलणार आहोत न्यूयॉर्क शहरात नुकत्याच झालेल्या एका मोठ्या, म्हणजे खूप मोठ्या ATM घोटाळ्याबद्दल.
हो, म्हणजे आकडे ऐकूनच धक्का बसेल. सुमारे 17 दशलक्ष डॉलर्स.
म्हणजे आपल्या रुपयांमध्ये साधारण ₹147 कोटी.
आणि हे सगळं फक्त काही दिवसांत झालं.
अगदी 11 ते 14 जुलैच्या दरम्यान. शहराची एक योजना आहे, युवा रोजगार योजना. त्या योजनेअंतर्गत काही प्रीपेड कार्ड्स दिली जातात.
तरुणांना?
14 ते 24 वयोगटातल्या, ज्यांची बँक खाती नाहीयेत अशांसाठी. तर ही कार्ड्स वापरून हे पैसे काढले गेले.
बापरे.
पण आपल्याकडे जो स्रोत आहे त्यात फक्त याच घोटाळ्याबद्दल नाहीये, बरोबर?
नाही, त्यात एका दुसऱ्याच विषयाला पण स्पर्श केलाय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे AI मधली एक गोष्ट.
एजंट वॉशिंग असं काहीतरी?
हो, एजंट वॉशिंग. दोन्ही विषय वेगळे वाटले तरी कदाचित काहीतरी कॉमन धागा आहे त्यात, सिस्टीममधल्या त्रुटींचा किंवा गोष्टी जशा दिसतात तशा नसण्याचा.
इंटरेस्टिंग. तर मग आज आपण जरा खोलवर जाऊन हा घोटाळा समजून घेऊया आणि हे एजंट वॉशिंग काय प्रकरण आहे ते पण बघूया.
नक्कीच.
तर पुन्हा त्या घोटाळ्याकडे येऊया. ₹147 कोटी 3-4 दिवसात आणि सुमारे 30,000 कार्ड्स. हे कसं शक्य झालं असेल?
हेच तर कोडं आहे अजून. म्हणजे प्रत्येक ATMमधून सरासरी 10,000 ते $40,000 काढले गेले.
म्हणजे साधारण 8 लाख ते 34 लाख रुपये एका ATMमधनं.
हो, आणि एका ठिकाणी तर म्हणे $43,000 काढले, म्हणजे जवळपास 37 लाख. एरवी एवढी मोठी रक्कम काढली की लगेच अलर्ट जायला हवा.
बरोबर, फ्रॉड अलर्ट वगैरे.
हो, इथे नक्की काय झालं, कोणती मर्यादा ओलांडली गेली, हे अजून तपासातच कळेल.
आणि यात सोशल मीडियाचा पण हात आहे असं बोललं जात आहे, टिकटॉक वगैरे.
हो, अशी शक्यता वर्तवली जातीये. म्हणजे लोकांना यात कसं सहभागी व्हायचं किंवा काय करायचं याची माहिती देणारे व्हिडिओज असतील कदाचित.
अविश्वसनीय. इतकंच नाही तर ही कार्ड्स विकली पण जात होती म्हणे. $1,000 पर्यंत किंमत होती, म्हणजे 96,000 रुपये एका कार्डसाठी.
हो, याचा अर्थ काय? ज्यांनी ती विकत घेतली त्यांना नक्कीच त्यातून जास्त पैसे मिळवण्याची खात्री असणार.
म्हणजे हे असं सुट्टं काम नाही वाटत.
नाही, हे संघटित गुन्हेगारीचं लक्षण आहे. अधिकारी म्हणतायत की थेट करदात्यांचे पैसे गेलेले नाहीयेत, पण मग हे 17 दशलक्ष डॉलर्स म्हणजे 147 कोटी कोणाचे गेले, जबाबदारी कोणाची, हे प्रश्न अजून अनुत्तरित आहेत. तपास सुरू आहे.
म्हणजे एका बाजूला ही आर्थिक प्रणालीतली असुरक्षितता दिसतीये. बरं, आता जरा दुसऱ्या विषयाकडे वळूया, तंत्रज्ञान क्षेत्रातल्या संदिग्धतेकडे. आपल्या स्रोतात उल्लेख आहे तसं एजंट वॉशिंग.
हो.
सोप्या भाषेत सांगायचं तर काय आहे हे? म्हणजे जुन्या गोष्टीला नवीन नाव देणं?
अगदी बरोबर. म्हणजे बघा, अनेक कंपन्या काय करतात, त्यांच्याकडे साधी AI tools असतात. समजा चॅटबॉट्स आहेत किंवा RPA, robotic process automation.
म्हणजे सॉफ्टवेअर जे माणसांसारखी कामं करतं, रिपीट होणारी कामं.
हो, तर या साध्या टूल्सना ते एकदम भारी नाव देतात, AI agents. पण खरं तर खरे AI agents खूप वेगळे आणि खूप जास्त प्रगत असतात.
अच्छा, कसे वेगळे असतात ते?
ते स्वायत्त असतात, म्हणजे स्वतःहून विचार करू शकतात, उद्दिष्ट ठरवून त्यावर काम करू शकतात, प्लॅनिंग, लॉजिक वापरू शकतात, वेगवेगळ्या सिस्टम्समध्ये समन्वय साधू शकतात आणि हे सगळं माणसाच्या मदतीशिवाय.
बापरे! म्हणजे नावापुरते एजंट आणि खरे एजंट यात जमीन आसमानाचा फरक आहे.
अगदी. इथेच तर मार्केटिंग आणि खरं तंत्रज्ञान यातली तफावत दिसून येते. यालाच एजंट वॉशिंग म्हणतात.
आणि याचा परिणाम काय होतो? गार्टनरसारख्या संस्थांनी काहीतरी इशारा दिला ना?
हो, त्यांनी म्हटले की यामुळे होतं काय की कंपन्या या तथाकथित AI एजंट्सवर खूप खर्च करतात, अपेक्षा वाढवतात, पण प्रत्यक्षात तेवढं व्हॅल्यू मिळत नाही आणि मग असे प्रोजेक्ट्स फेल होतात, कारण जोखीम व्यवस्थापन पण नीट नसतं केलेलं.
पण कंपन्या असं करतात का फक्त मार्केटिंगसाठी किंवा काही दुसरा हेतू असतो?
अनेक कारणं असू शकतात. बाजारात टिकून राहण्यासाठीची स्पर्धा असेल, गुंतवणूकदारांचा दबाव असेल किंवा फक्त ट्रेंडमध्ये राहण्याची धडपड.
पणे बघायला हवं आपण या दाव्यांकडे.
नक्कीच. आणि हे फक्त AI पुरतं नाही. आजकाल डिजिटल जगात रोज नवीन काहीतरी येतं. प्रत्येक गोष्टीचं व्यवस्थित मूल्यांकन करायला शिकलं पाहिजे.
तर आजच्या चर्चेतून दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. एक तर न्यूयॉर्कचा तो ATM घोटाळा, जो फक्त पैशाची चोरी नाही, तर आपल्या सिस्टम्स किती ठिसूळ असू शकतात हे दाखवतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे AIमधलं हे एजंट वॉशिंग, जे दाखवतं की तंत्रज्ञान जगात जाहिरात आणि वास्तव यात किती अंतर असू शकतं.
हो, दोन्ही घटना आपल्याला सांगतात की डिजिटल जगात वावरताना किंवा तंत्रज्ञानाबद्दल ऐकताना थोडं सावध आणि डोळस राहायला हवं.
अगदी.
आणि जाता जाता एक विचार, टिकटॉकसारख्या प्लॅटफॉर्मवरून माहिती इतक्या वेगाने पसरते, त्याचा परिणाम फक्त असे आर्थिक गुन्हे सोपे करण्यापुरताच होतो की AI सारख्या क्लिष्ट तंत्रज्ञानाबद्दल समाजात जी समज किंवा गैरसमज पसरतो त्यावरही त्याचा परिणाम होत असेल?
विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
या वेगवान माहितीच्या जगात खरं काय आणि खोटं काय यातली रेषा पुसट होत चालली आहे का?